या मॅडम, जोरदार टाळ्या वाजवा. तो आडवा कॅमेरा एकदा माझ्या जवळ आणा जरा. दोन्ही आणा, दोन्ही आणा, दोन्हीकडे जवळ या. कॅरी बॅग कुठे आहे ना? बुके आणलाय? हां. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या अकॅडमीचे आपले आदरणीय सगळ्याचे लाडके, ज्यांच्या नावानंच आपली अकॅडमी आहे, जयवर्धन सर आणि पूजा मॅडम यांची काल ॲनिव्हर्सरी होती. काल संडे होता. दरवर्षी आपण ती क्लासमध्ये सेलिब्रेट करतो. आता जवळपास मला वाटते 2 तास सगळ्यांचे झालेले आहेत, आठवी, नववी, दहावीचे. आपण शेवटच्या तासामध्ये हे करत आहोत. 3 तास झाल्यानंतरही करू शकलो असतो, परंतु खेळायला जायचं विद्यार्थ्याला लवकर जायचे, पावसाचं वातावरण झाले. आणि दरवर्षी खरं तर सरचा हट्ट असते थोडं समोसे वगैरे, परंतु वातावरण बघता पावसाचं मी टाळलेले यावेळेला. तुम्हाला आहे ना, तुमची समोसे जिलेबी तुम्हाला भेटून जाईल एखाद्या दिवशी, पण आता वातावरण थोडंसं केळी वगैरे चांगली नाही, वातावरण खराब आहे थोडंसं, आहे ना, सर्दी होण्याची शक्यता आहे. पण सरांना या ठिकाणी सरांची ॲनिव्हर्सरी आपण सेलिब्रेट करत आहोत. सगळे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही एकदा विद्यार्थी पण दाखवा एकदा सगळे आमचे. सगळे विद्यार्थिनी खाली येऊन थांबलेत, विद्यार्थी विद्यार्थिनी. हां, त्यांना काही कल्पना दिली नव्हती, नाहीतर मग.
आधी त्यांना नाही घालू द्या.
तर विद्यार्थी मित्रांनो, लग्न ही एक आयुष्यातली मोठी सुखी घटना आहे आणि ही घटना वारंवार केक वगैरे कापण्या आपली झालेली जी चूक आहे, नाही, झालेला जो चांगलं कर्म आहे आपल्याकडून, त्याला आपण साजरं करत आहोत.
ए, संभा सोनपरी या, चला.
मॅडम, पहिले कोण घालायचं असते? Thank you so much. आणि द्या ना केक आपण.
संभा सोनपरी पण या. आता मागे जाऊ शकता. आता जा मागे. जा मागे, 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 मागे. शाहू कुठे आहे? शाहू?
तुमच्याही भविष्यामध्ये, सर्वांच्या आयुष्यामध्ये असेच केक विविध प्रकारचे कापण्याची संधी तुम्हाला लाभो या आशेसोबत मॅडम करा कट. तर पहिला मान आयुष्यामध्ये हा सरांचाच आहे, कोणत्याही गोष्टीमध्ये.
टाळ्या वाजवा एकदा.
दोघांचे मी केक घ्या सगळं.
हा आनंद जरी गोड असला तरी मी गोड खात नाही, पण आज थोडस खाल्ल्यासारखं करतो.
थांबा थोडं मागे. आणि तेवढ्या तेवढ्या मॅडम खाऊ घाला आता, तेवढ्या तेवढ्या. हा, तेवढा मोठा आनंद आहे मॅडम. थांबा लेकरांनो, 2 मिनिट थांबा, 2 मिनिटं लेकरांनो.
Thanks मॅडम. एखादा कपडा द्या ना पुसायला काही.
जाऊ द्या वापस. हा, ते सगळे लेकर आले पाहिजे. हा, त्या हिशोबाने बघा. हा,
दादा शाहू कुठे?
फोटो एक घ्या. तिकडून नसली तर जवळ या फोटोला.
ओके, thank you. लेकरांनो, तुमचा हा उत्कृष्ट केक तुम्ही घेऊन पटकन निघा इथून.
नाही, राहू दे.
बघा, माणूस बिमार पडल्यावर पार्लेजी वाटल्या जाते.
त्याचं वाट पुढे जायचं ते काऊन की वाटतं फोटो घेतल्यावर जास्त बेटर येईल.